नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास मस्त अशी झणझणीत मिसळ करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, मिसळ करण्यासाठी मी ही मटकी पण मोड काढून घेतलेली आहे. मी एवढं सगळं ना दुपारी काल भिजत घातलेले, सहा सात कडधान्य मी घेतलेले आहे. मिक्स कडधान्याची पण मिसळ छान होते आणि नुसत्या मटकीची मिसळ करतात, पण हे मी मिक्स कडधान्य घेतलेलं आहे. त्यासाठी आपण वाटण पण करून घ्यायचं आहे. हे आपल्याला कुकरमध्ये शिटी काढून घ्यायची आहे, एक ते दोन शिट्या काढून घ्यायची. त्यासाठी मी वाटणासाठी मी कांदा, कढीपत्ता, छोटीशी खोबऱ्याची वाटीचे तुकडे घेतलेले आहे, आल्याचा थोडासा तुकडा, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आणि दोन टोमॅटो बारीक करून घेतलेले आहे, दोन मोठे कांदे बारीक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. त्याआधी आपण कुकरला हे शिट्या काढून घेऊया. हे बघा, कुकरमध्ये शिटी काढत असताना आपल्याला एक ग्लास असं पाणी घालून घ्यायचं आहे. जास्त पाणी नाही घालायचं, व्यवस्थित होतं त्यामध्ये. आणि जे आपण मीठ चवीला जेवढं ह्याला लागणार आहे तेवढं घेतलेलं आहे, त्यातलं थोडं मीठ आपण हे उकडताना घ्यायचं. आणि आता आपण हे दोन शिट्या काढून उकडून घेऊया. हे बघा, वाटण करण्यासाठी आपण प्रथम यामध्ये तेल घालून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा असा नरम होऊ द्यायचा आणि मग आपल्याला यामध्ये सुकं खोबऱ्याचे जे काप केलेले आहे ते घालून घ्यायचे, किंवा सुकं खोबरं मिक्सरला फिरवून पण आपण घालवू शकतो. मी आता मी कापच घालून घेणार आहे. तर आपण हे व्यवस्थित असं परतून घेऊया. हे बघा, कांदा आपला थोडासा नरम झाला. यामध्ये आपल्याला हे खोबऱ्याचे काप, हे आलं, ही लसूण हे आता आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि छान असं परतून घेऊया. एकदम असं लाल करून भाजायचं नाही, थोडंसं लाईटली असं भाजलं गेलं की बस होऊन जातं, करपवायचं नाही आपल्याला. बघा, आता हे वाटण असं थोडं भाजत आलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे टोमॅटो घालून पण छान असे परतून घ्यायचे. ह्याची पण आपल्याला वाटणामध्ये पेस्ट करून घ्यायची आहे. बघा, ज्यांना टोमॅटो नाही चालत त्यांनी नाही घातले तरी चालतं, पण छान होते अशा प्रकारे जर तुम्ही मिसळ बनवलात तर असं वाटण करून. आणि जर आपल्याकडे गरम मसाला नसेल तर ह्यामध्ये तुम्ही खडे मसाले पण घालून वाटण करू शकता. माझ्याकडे आता घरातच बनवलेला माझा गरम मसाला आहे, तो मी वापरून मिसळ करणार आहे. आता हे मी छान असं परतवून घेते.
हे बघा, टमाटर पण छान असं ह्यामध्ये नरम झालेलं आहे. आता आपल्याला अशी भरपूर अशी कढीपत्ता छान अशी मी फोडणीला घालणार नाही, आता ही मी भरपूर वाटणात घालते. आणि आपल्याला हे कोथिंबीरचे देठ, आणि हे जर वाटण तुमचं थोडंसं जास्त झालं असं तुम्हाला वाटलं तर आपल्या कोणत्याही ग्रेव्हीवाल्या पदार्थामध्ये हे तुम्हाला वाटण वापरता येईल. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे थंड झालं का छान असं मिक्सरमधून फिरवून घेऊया. हे बघा, आता आपल्याला यामध्ये तेल ओतून घेतलं एक पळी, थोडंसं तेल जास्तच लागतं यामध्ये मिसळ करताना. आता एक चमचा जिरं घालून घेऊया. यामध्ये फोडणीला कांदा कढीपत्त्याची काही गरज लागत नाही, नुसतं जिरं घालून घ्यायचं. हे बघा, जिरे असे छान तडतडले की त्यामध्ये आपण हे जे वाटण केलेलं आहे ते घालून घ्यायचं. चमच्याने घालायचं, नाहीतर हातावर येण्याची शक्यता असते तेलामध्ये. हे बघा, मी अगदी चमचा जे मी जेवढं केलं आहे तेवढं घालून घेते. सात ते आठ माणसांना किंवा दहा माणसांना ही मिसळ होऊन जाते. जेवढं मी वाटण केलं आहे तेवढं घालून घेतलं आहे. आता आपण हे तेलामध्ये छान असं परतून घेऊया. तेल ह्याला मिसळला तेल जरा जास्त घालायला लागतो, त्यावेळी कट चांगला येतो. त्यामध्ये आपल्याला सर्व मसाले घालून घ्यायचे. मी आधी हे असं छान परतवून घेते आणि मग मसाले घालून घेऊया. हे बघा, प्रथम हिंग, हळद, लाल तिखट मसाला, मालवणी मसाला, गरम मसाला आणि चवीनुसार हाताबरोबर मीठ घालून घेऊया. आपण कडधान्यामध्ये थोडं घातलेलं आहे ना, आणि व्यवस्थित असं परतून घेऊया. आणि तुमच्याकडे जे असतील ते मसाले वापरून जरी तुम्ही मिसळ केली तरी चालेल. मी आता हे दोन तीन प्रकारचे मसाले घालून केले आणि गरम मसाला तर ह्यामध्ये आवश्यक असतो, त्यामुळे खडे मसाले नसेल तर गरम मसाला घालून घ्यायचा. आता हे मी छान असं परतून घेते. हे बघा, आता आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटू लागलं आहे. आपल्याला हे जळू नये मसाले, त्यासाठी पाणी घालून थोडं शिजवायचं. हे बघा, छान असं तेल सुटलं आहे. आता हे जे मी वाटणाचं पाणी केलेलं ते आपण थोडं घालून आपण हे वाटण असं शिजू देऊया थोडा वेळ.
हे बघा छान असं आपलं आता हे वाटण शिजलं गेलं आहे. पाच ते सहा मिनिट मी आता हे वाटण थोडं मीडियम फ्लेमवरती शिजू दिलं. छान असा बघा कलर आला शिजल्यानंतर, पण शिजल्यावर छान कलर येतो. आता आपल्याला ह्यामध्ये कडधान्य घालून घ्यायचं आहे. हे बघा ह्यामध्ये मी आता कडधान्य हे सर्व कुकरमध्ये शिजवून घेतलेले ते घालून घेऊया. हे बघा आता मिसळ बोलली तर ते पातळच असते, त्यामुळे आता आपल्याला ह्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं, थंड पाणी नाही घालायचं, गरम पाणी घालायचं. आता ह्यामध्ये मी गरम पाणी घालून घेते. हे बघा ह्यामध्ये मी असा हे जे गरम पाणी केलेलं आहे ना ते घालून घेते. हे बघा यामध्ये मी दीड ग्लास गरम पाणी घालून घेतलं आहे. हे बघा आपण घरात करतोय त्यामुळे जास्त असं पातळची गरज नाही आहे, बाहेर असं काठ एकदम मस्त पातळ. हा मी थोडासा केला आहे, हे सात आठ माणसांना होऊन जाईल. तर हे बघा आता व्यवस्थित आपल्याला ही रटमटू द्यायची. हे बघा छान अशी आपली ही आपली मिसळ रटमटली गेलेली आहे. पुन्हा आता ना थोडा मंद गॅस करून शिजू द्यायची अजून. आता ही मंद गॅस करून अजून शिजू देते. हे बघा आता आपली छान अशी मिसळ तयार झालेली आहे. आणि हे बघा तशी मिसळला आपल्याला तरी हवी आहे त्याप्रमाणे तरी आली आहे. मी जास्त असं तेल नाही वापरलं आहे, थोड्या तेलामध्ये पण बघा व्यवस्थित अशी तरी आली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि थोडी कोथिंबीर घालून घेऊया. ज्यावेळेला आपण सर्व करतो त्यावेळेला कोथिंबीर जास्त घालायची असते. आता ही मी थोडी कोथिंबीर घालून घेते आणि आता आपण सर्व कसं करायचं ते पण बघूया. म्हणजे प्लेट कशी तयार करतात ती आता पाहूया. हे बघा छान अशी आपली ही मिसळ झालेली आहे. आता आपली ती चव कशी करायची ती मी तुम्हाला दाखवते. आपण प्लेटमध्ये कशी ठेवायची. हे बघा यामध्ये मी घालून घेते. हे बघा काही लोकांना तर्री हवी जाते, तर आपण हे कडधान्य आणि थोडेसे असे कडधान्य मी उकडलेले बाजूला ठेवले, जेणेकरून आपल्याला थोडं तिखट लागलं काय लागलं तर आपण हे त्यामध्ये टाकून घेऊ शकतो. आता मी प्लेट बनवून दाखवते आपणास. ही आता मी एक प्लेट बनवली की जी आपण ती कोणाला तरी देऊ शकतो. अजून एक प्लेट बनवून दाखवते. हे बघा आता आपण एका प्लेटमध्ये सर्व केलं आहे. त्यानंतर आपल्याला जर एक्स्ट्रा हे मूग हवे असतील तर ते घालून घ्यायचे.
फरसाण घालून घ्यायचं, किती आपल्याला हवं तेवढं फरसाण घालून घ्यायचं. हा असा कांदा घालून घ्यायचा आणि आपल्याला लिंबूची फोड आहे ती नंतर वर घालून घ्यायची आणि ही वर अशी भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. थोडी आपल्याला तरी हवी झाली तर तरी त्यावरती ही घालून घ्यायची. छान अशी आपली मिसळ तयार झालेली आहे मंडळी. हे बघा मंडळी, छान अशी आपली मिसळ तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला Like, share, subscribe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.